गेल्या आठवड्यापासून राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अतिवृष्टी आणि त्यानंतर आलेल्या पुरानं मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर काही जे कार्यक्रम आहेत ते रद्द सुद्धा करण्यात आले किंवा काही जे कार्यक्रम जे जल्लोषात साजरे होत असतात ते कुठेतरी कमी छोट्या पद्धतीने करण्याचं सुद्धा आता आयोजन करण्यात येते. अशातच आता भाजपच्या नेत्या आणि मंत्री pankaja munde यांनी दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी सावरगाव घाट येथे आयोजित केला जाणारा दसरा मेळावा साध्या पद्धतीने आयोजित करण्याचा निर्णय घेतलाय. pankaja munde यांच्या कार्यालयाकडून दसरा मेळावा साध्या पद्धतीने आयोजित केला जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. यासोबत अजून कोणाचा दसरा मेळावा साध्या पद्धतीने होणार आहे का किंवा pankaja munde यांच्या दसऱ्याचं आयोजन नेमकं कशा प्रकारे असणार आहे तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मराठा आरक्षणाचे जनक मानले जाणारे manoj jarange patil यांचा नारायणगड येथे होणारा दसरा मेळावा हा सुद्धा साध्या पद्धतीनेच होणार आहे. manoj jarange patil यांच्या दसरा मेळाव्याचं हे दुसरं वर्ष आहे. pankaja munde यांचा दसरा मेळावा साध्या पद्धतीने दरवर्षीप्रमाणे तो जो दसरा मेळावा आहे तो असणारच आहे, पण त्याचं स्वरूप हे साध्या पद्धतीने असणार आहे. gopinath munde यांनी दसरा मेळावा सुरू केला होता. gopinath munde यांच्यानंतर pankaja munde सावरगाव घाट येथे दसरा मेळावा घेतात. गेल्या दहा वर्षांपासून beed जिल्ह्यातील सावरगाव घाट येथे दसरा मेळावा घेतला जातो. भगवान बाबा यांचं जन्मगाव असलेल्या सावरगाव घाट येथे दसरा मेळावा आयोजित केला जातो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती असते. मराठवाड्यातील परिस्थिती आणि beed जिल्ह्यातील पूरस्थिती पाहता अतिशय साध्या पद्धतीने हा दसरा दसरा मेळावा पार पडणार आहे आणि सावरगाव घाट येथे हा याबाबतची जी तयारी आहे ती सुद्धा सुरू झाली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता सर्व महाराष्ट्रातील स्थिती पाहता, शेतकऱ्यांची स्थिती पाहता जल्लोषात साजरा करणं कुठेतरी चुकीचं ठरणार आहे, त्याच्यामुळे हा साध्या पद्धतीने घेतला जाणार आहे. सावरगाव घाट येथे संत भगवान बाबांच्या जन्मभूमी असलेल्या भगवान भक्तिगडावर हा दसरा मेळावा दरवर्षी होतो आणि पूर्वी हा दसरा मेळावा अहिल्यानगर जिल्ह्यातील भगवानगडावर व्हायचा, परंतु दोन हजार सोळाच्या वादानंतर सावरगाव घाट येथे हा मेळावा सुरू केला आणि त्यानंतर दसरा मेळाव्याची परंपरा आहे ती pankaja munde यांनी पुढे चालवली आहे. या मेळाव्याला ऊसतोड कामगार आणि अठरा पगड जातीचे नागरिक हे मोठ्या संख्येने दरवर्षीच उपस्थित राहत असतात. या मेळाव्यातून pankaja munde राज्यभरातील आपल्या समर्थकांशी संवाद साधतात आणि अनेकदा राजकीय भूमिका किंवा पुढील दिशा सुद्धा त्या स्पष्ट करताना पाहायला मिळाले. या मेळाव्यासाठी राज्यभरातून त्यांचे समर्थक आणि भगवान बाबांचे भक्त मोठ्या संख्येने येतात.
महायुतीच्या माध्यमातून मुंडे बहीण भाऊ एकत्र आल्यानंतर मागील वर्षापासून त्यांचे बंधू dhananjay munde देखील या मेळाव्याला उपस्थित राहत आहेत. मात्र यंदा पाऊस, अतिवृष्टी आणि पूरस्थितीने झालेल्या नुकसानाच्या पार्श्वभूमीवर सावरगाव घाट येथील dasara melava हा साध्या पद्धतीने असणार आहे. पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर pankaja munde आणि तसेच manoj jarange patil यांनी दसरा मेळाव्याबाबत घेतलेल्या निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे? dasara melava हा साध्या पद्धतीने होणार आहे आणि याचं कारण ही शेतकऱ्यांची जी स्थिती आहे सध्याची, महाराष्ट्रातील बळीराजाची जी स्थिती आहे त्याच अनुषंगाने घेण्यात आलाय. या निर्णयाचं अनेकांकडून स्वागत करण्यात येतंय. याबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे ती सुद्धा आम्हाला महत्त्वाची आहे, ती कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.